आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि वार आहे चौदा डिसेंबर शनिवार. तर आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय किंवा सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, या मार्गशीर्ष पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत अगदी मनोभावे केले जाते. दर गुरुवारी हे व्रत केले जाते. त्यामुळे बघा, मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. अत्यंत शुभ महिना हा समजला जातो. आता मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर त्या दिवशी देखील आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे आहेत. पौर्णिमा ही जी तिथी आहे तर ती माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय अशी तिथी आहे. त्यामुळे बघा, काही उपाय जर आपण या खास तिथीला केले तर आपल्या जीवनामध्ये येणारे काही अडचणी किंवा काही विघ्न आहेत ती दूर होतात. त्यामुळे पौर्णिमेला आपल्याला लक्ष्मीची आणि विष्णूंची सेवा ही आवर्जून करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती देखील साजरी केली जाते. उद्या शनिवारी संध्याकाळी पाच नंतर मार्गशीर्ष पौर्णिमा सुरू होत आहे आणि रविवारी दुपारी दोन वाजेपर्यंत ही पौर्णिमा आहे. तर बघा, दत्त जयंतीनिमित्त बरेच जण जे दत्तभक्त आहेत, स्वामी भक्त आहेत, तर ते पारायण करत असतात, गुरूंची सेवा करत असतात. पण बघा, प्रत्येकालाच पारायण करणं शक्य होईल असे नाही किंवा स्वामींचे चरित्र, गुरूंचे तुमच्या चरित्र वाचणं शक्य होईल असे नाही. त्यामुळे बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी फक्त एक दिव्याची सेवा करायची आहे. सर्वांना माहीत आहे हिंदू धर्मशास्त्रामध्ये एका छोट्या दिव्याला किती महत्त्व आहे. एक दिवा जो आहे तो आपल्या आयुष्यामध्ये किती मोठा सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. त्यामुळे बघा, तुम्हाला काहीही सेवा जमलेली नाही आहे समजा मार्गशीर्ष महिन्यामध्ये, तर तुम्ही अवश्य पौर्णिमेच्या दिवशी एक दिवा लावायचा. असं म्हटलं जातं की जो दिवा आहे तर त्या दिव्यामुळे आपले जे काही विचार आहेत किंवा आपली जी काही भावना आहे, आपली जी काही भक्ती आहे ती देवापर्यंत पोहोचते. त्यामुळे बघा, अशा या दिव्याला खूप महत्त्व आहे आणि तो मार्गशीर्ष पौर्णिमेला कोणत्या वेळेत आपल्याला लावायचा आहे, कुठे लावायचा आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी मार्गशीर्ष पौर्णिमेला आपल्याला काय काय कामे करायची आहेत, त्याचबरोबर काय काय कामे करणं टाळायचे आहेत हे देखील मी तुम्हाला सांगते. आता प्रत्येक तिथीचं अत्यंत महत्त्व असतं आणि पौर्णिमा ही जी तिथी आहे माता लक्ष्मी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे काही जर कामे तुम्ही केली तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. कारण अशा शुभ किंवा खास तिथींना जर काही कामं केली तर नक्कीच आपल्या ज्या काही अडचणी संकटे आहेत आपल्या आयुष्यामध्ये येत आहेत, विघ्न आहेत, ती दूर होतात आणि आपण जे म्हणतो आपली प्रगती व्हायला पाहिजे तर ती प्रगती आपली चांगली होते, आपल्या घरादाराची प्रगती होते. त्यामुळे अशा काही खास गोष्टी आहेत त्या तुम्ही करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर काही गोष्टी टाळणं देखील खूप महत्त्वाचं असतं, त्या कुठल्या आहेत मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर त्या पौर्णिमेला आपल्याला महालक्ष्मीची सेवा अवश्य करायची आहे. लक्ष्मीची सेवा जर आपण पौर्णिमे दिवशी केली तर ती कधीही वाया जात नाही, त्याचं शुभ फळ आपल्याला नेहमी मिळतं. त्यामुळे पौर्णिमे दिवशी तुम्ही अवश्य, उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा आहे त्यामुळे कुंकुमार्चनची सेवा अवश्य करा. उद्या नाही जमलं तुम्हाला तर रविवारी जी उगवती पौर्णिमा आहे तेव्हा करा, पण अवश्य ही कुंकुमार्चनची सेवा करा. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर करा किंवा मग लक्ष्मीच्या मूर्तीवर करू शकता. त्याचबरोबर कुलदेवीला पण तुम्ही कुंकुमार्चन करायचे. कुलदेवीची मूर्ती टाक असेल तर कुलदेवीची मूर्ती घ्या आणि कुंकुमार्चन करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीला अवश्य असं कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चनची सेवा ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कारण बघा, कुंकुमार्चन म्हणजेच काय तर कुंकुवाने लक्ष्मीला किंवा कुलदेवीला केलेला अभिषेक. आणि हे कुंकू पुन्हा तुम्ही स्वतः वापरू शकता. त्यामुळे कुंकुमार्चनची सेवा तुम्ही अवश्य पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. आता बघा, माता लक्ष्मी ही चंचल आहे आणि आपल्या या घरामध्ये माता लक्ष्मीने नेहमी स्थिर वास करावा, तिने कधीही आपल्या घरातून काढता पाय घेऊ नये. यासाठी आपल्याला पौर्णिमे दिवशी काही खास उपाय करायचे असतात. पौर्णिमे दिवशी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये होतो आणि धन संपत्ती वाढण्याचे मार्ग जे आहेत ते खुले होतात आणि नक्कीच आपली धनप्राप्ती होते आपल्याला आणि आर्थिक प्रगती चांगली होते. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे विष्णूंचे स्तोत्र म्हणायचे आहेत, त्याचबरोबर सेवा त्यांची करायची आहे. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडावर पौर्णिमे दिवशी माता लक्ष्मी वास करते. त्यामुळे सकाळी पौर्णिमे दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. आता बघा, रविवारी उगवती मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, त्यामुळे रविवारी तुम्ही अशा प्रकारे स्नान केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि तिथे तिळाच्या तेलाचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि हे जल अर्पण करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. असे केल्याने आपल्या ज्या काही धनप्राप्तीमध्ये अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपले दिवसेंदिवस आर्थिक प्रगती होऊ लागते.
त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची खास सेवा केली जाते आणि अन्नपूर्णा मातेची सेवा मार्गशीर्ष पौर्णिमेला केल्याने आपल्या घरामध्ये कशाची कमतरता भासत नाही. अन्न धान्य यांची बरकत आपल्या घरामध्ये नेहमी राहते. त्यामुळे बघा, या मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेचे पूजन तुम्ही अवश्य करा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्याकडे असेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेला दुधाने, पंचामृताने स्नान घालायचं आहे, पाण्याने स्नान घालायचं आहे आणि त्याचबरोबर अशा प्रकारे सुगंधी फुले वाहून तुम्हाला अन्नपूर्णा मातेचे पूजन करायचे आहे. गॅस ओटा किंवा जे आपला किचन आहे ते छान स्वच्छ करायचं आहे. गॅसची पूजा करायची आहे हळद कुंकू वाहून आणि आपल्याला अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेचे पूजन करायचे आहे. गॅसला, अन्नपूर्णा मातेला तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवा किंवा शिरा दाखवा नैवेद्य म्हणून, किंवा काही शक्य नसेल तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही अवश्य दाखवायचा आहे. माता लक्ष्मीला पौर्णिमे दिवशी साबुदाण्याची खीर किंवा तांदळाची खीर अवश्य तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. पौर्णिमे दिवशी साबुदाण्याची खीर किंवा तांदळाची खीर जर आपण लक्ष्मीला नैवेद्य स्वरूपात दाखवली तर आपल्याला जे काही आर्थिक अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात आणि धनप्राप्ती होते. त्यामुळे बघा, अशी खीर अवश्य तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी बनवून त्याचा नैवेद्य देवीला, माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. पौर्णिमे दिवशी तुळशीची सेवा करायला देखील खूप महत्त्व आहे. तुळस जे आहे विष्णुप्रिय आहे आणि पौर्णिमा ही तिथी आपल्या सगळ्यांना माहीत आहे, भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असते. त्यामुळे पौर्णिमे दिवशी तुळशीसमोर एक दिवा अवश्य लावायचा आहे आणि त्याचबरोबर तुळशीसमोर बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि श्रीसुक्ताचे देखील तुम्हाला पठण करायचे आहे. आता बघूयात की पौर्णिमे दिवशी आपल्याला कुठे दिवा लावायचा आहे आणि कशा प्रकारे तो दिवा लावायचा आहे. आता बघा, उद्या दत्त जयंती आहे, मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या एक दिवा औदुंबराच्या झाडाजवळ लावायचा आहे. औदुंबराच्या झाडाजवळ अशा प्रकारे तुम्हाला दिवा लावून औदुंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि औदुंबराच्या झाडाला आपला उजवा हात लावून नंतर आपल्या मस्तकाला तो हात लावायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. जरी तुम्हाला पारायण करणं शक्य झालं नाही किंवा काहीच सेवा जर तुम्हाला जमलेली नसेल दत्त जयंतीनिमित्त, फक्त तुम्ही असा एक दिवा औदुंबराच्या झाडाजवळ लावायचा आहे औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात श्री दत्तगुरूंचा वास असतो, विष्णूंचा वास असतो. त्यामुळे बघा अशा प्रकारे तुम्हाला असा एक दिवा मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजेच उद्या दत्त जयंती दिवशी औदुंबराच्या झाडाजवळ लावायचा आहे. आणि अजून एक दिवा तुम्हाला लावायचा आहे, तो म्हणजे तुमच्या घरामध्ये जो गॅस असतो, किचन ओटा असतो, तर गॅस शेजारी आपल्याला अशा प्रकारे एक पणती जो जी आहे ती प्रज्वलित करायची आहे आणि ती लावायची आहे. अशा प्रकारे दिवा लावताना तुम्ही मातीचीच पणती घ्या. मातीच्या पणतीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते होते. त्यामुळे बघा मातीची पणतीच आपल्याला उपायासाठी वापरायची आहे. आणि अशा प्रकारे मार्गशीर्ष पौर्णिमेला एक पणती तुम्ही अवश्य तुमच्या गॅसजवळ लावायची आहे. गॅसचं व्यवस्थित पूजन करून तिथे आपल्याला अशी ही पणती लावायची आहे. तुम्ही उद्याही संध्याकाळी पाच नंतर ही पणती लावू शकता आणि परवा उगवती पौर्णिमा आहे त्या दिवशी पण तुम्हाला अशी पणती गॅसजवळ लावायची आहे. आणि मी आधी सांगितलं की पिंपळाच्या झाडावर माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी वास करत असते. त्यामुळे तुमची जर आर्थिक प्रगती व्हावी असं वाटत असेल किंवा आर्थिक समस्या दूर व्हाव्यात, कर्ज दूर व्हावं असं वाटत असेल तर अवश्य तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक अशा प्रकारे तिळाचा दिवा जो आहे तिळाच्या तेलाचा तो लावायचा आहे. यामुळे आपल्या घरावर माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि आपली आर्थिक प्रगती ही चांगली होते. त्यामुळे पौर्णिमेला हे उपाय करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अवश्य अशा प्रकारे आपल्याला ही दिव्याची सेवा किंवा दिव्याचा उपाय करायचा आहे. ज्या त्या तिथीचं महत्त्व असतं त्यामुळे अशा या तिथींना तुम्ही हे उपाय करायचे आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सगळ्यांना हे उपाय कळतील आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला हे उपाय सगळ्यांना करता येतील.